नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज मी बनवत आहे मठाच्या डाळीपासून बनवलेल्या सांडग्यांची भाजी. त्यासाठी मी सांडगे भाजून घेतले आहे. कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये लसूण परतून घेत आहे. लसूण परतून झाल्यावरती त्यामध्ये जिरे, मोहरी टाकून घ्यायची आहे. चांगल्या प्रकारे परतून घेतल्यावर त्यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक केलेला टाकला आहे. कांदा छान सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाल्यानंतर मी त्यामध्ये टोमॅटो टाकून घेतला आहे. टोमॅटो आणि कांदा चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेतले आहे. कांदा व टोमॅटो चांगल्या प्रकारे परतून झाल्यावर त्यामध्ये 1 चमचा हळद, 2 चमचे मिरची पावडर, ही मिरची पावडर मी घरी बनवली आहे, आणि थोडीशी धने पावडर टाकून घेतली आहे. चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झाले आहे. त्यामध्ये तेलामध्ये परतून घेतलेले सांडगे टाकून घेत आहे. 1 ते 2 मिनिट चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे. आता हे व्यवस्थित परतून घेतले आहे. आता मी त्यावर एक झाकण ठेवून त्या झाकणवर पाणी ठेवणार आहे. पाणी गरम झाल्यावरती ते पाणी सांडग्यांमध्ये टाकून घ्यायचे आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. परत झाकण ठेवून 9 ते 10 मिनिटांमध्ये आपली भाजी तयार होते. आता व्यवस्थित भाजी शिजून झाली आहे. त्यामध्ये वरून कोथिंबीर टाकून घेते.
तुम्हालाही कशी वाटली मठाच्या डाळीची भाजी नक्की सांगा. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.